बरेच व्हिडिओ झाले असतील, आपली गँग ना अशी दिसत नाही, त्याच्यामुळे गँग एकत्र घेऊन आलो परत एकदा. नंबर 2 काय काढशील?
काय मी काय लागत ता काढते आता काय.
1.5-2 तास हे असंच ठेवायचं आहे, कारण आता मासं पकडूक लागलेलो की टाईम केव्हाच निघून जायत. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, रात्रीचे वाजलेत 9 आणि आपल्याकडे आहे भन्नाट प्लॅन. बरेच व्हिडिओ झाले असतील, आपली गँग ना अशी दिसत नाही, त्याच्यामुळे गँग एकत्र घेऊन आलो परत एकदा. तर आलोय खाडीवरती, गरवायचा आहे. कॅच अँड कुकचा प्लॅन असणार आहे, पण कॅच होईत काय माहीत, हातान तांबवसा काढूचा म्हणजे लय बेकार सीन असता. तर इकडे आणलंय आम्ही चिकन, तर चिकन फ्राय करणार आणि गरवणार. तर आधी काय करूया म्हणजे चिकनला मसाला लावून ठेवूया, म्हणजे तांबावसा लागेपर्यंत आरामात मसाला भारी लागेल चिकनला, एकदम मॅरिनेट होईल भारीपैकी. तर ही आमची मंडळी आहे आणि आमचा सिक्रेट मिशन आहे आज. तर मी नंबर 1 नावा नाही घेऊची, नंबर 2, नंबर 3 आणि नंबर 4 ही मंडळी आहे आमची.
तू शेवटपर्यंत हे नंबर ठेवशी.
होय, नंबर 3, नंबर 3 गरीब बांधताय.
वाटत नाही, वाटत नाही.
नंबर 3 ने दगड बघ कसला आणला ना.
ए असलं दगड चांगलं बांध.
हा एवढा काय करूचा?
तर सेटअप बनवायची जबाबदारी या दोघांकडे दिली आहे.
चौघाकडे एक एक नंतर खा.
हां, 2 ठेवून दे.
शेजवान चटणी आहे ना यार, ही आहे ती लसूण अद्रक पेस्ट.
ए अरे शेजवान चटणी विसरून आलंय, चिकन सुकाच खावचा कांदा आणि लिंबू टाकून.
मग त्या ना आपण बनवू.
वय
हा हा अरे नंबर 2 काय काढशील?
या काय गार्लिक हा काय मी काय लागत ता काढते आता काय लागत काय माहिती.
नंबर 2, तुका आज जादू आणूची आहे बघ. 2 जादू उरलेत ना, त्यातली एक आज जादू तुका वापरूची आहे.
तुझे 2 जादू उरलेले आज काढा, एक वापरून टाक आमच्यासाठी.
हे लास्टला आवाज देतोय रे, आधी आवाज देऊन फायदो नाही.
बरोबर, लागणारा उकडची जादू फुकट गेली. तर चला मित्रांनो, टाइमपास करूया नको, वाजलेत खूप, आम्हाला ना खूप लेट झाला. ॲक्च्युली प्लॅन आम्हाला लवकर यायचा होता, पण भरती पण उशिरा लागली आहे ना, सो मासा उशिरा लागण्याचा चान्स असेल. तर पटकन ना चिकनला मसाला लावून घेतो आम्ही. चिकन घरूनच धुवून वगैरे क्लीन करून आणलं आहे. आणि पाणी राहिलं इकडं, थांब आधी पाणी आणतोय. बाहेर यायचं म्हटल्यावरती हे बघा, ह्याच्यातनं असं पाणी आणूक लागतं आमका. उशीर झाला ना, त्याच्यामुळे प्लॅन पण आमचा फिक्स नव्हता, जायचा की नाही जायचा, म्हणजे उद्या जाऊया की आज जाऊया. आणि एकदा जायचा झाल्यावर आमका बसवत नाही घरी, असं विषय होता. तर लगेच मसाला लावूया चिकनला. चिकन 65 रोशन बनवून टाक लगेच. सिक्रेट सांगून टाकलंय काय? हो रोशन नाही, हो 3 नंबर आ, 4 नंबर आ, हो 4 नंबर आ, रोशन नाही उठ.
4 नंबर.
जरा जरा नाही
हो, हे फालतूगिरी गमता करतय. सॉरी, नंबर 3.
नंबर 3 फालतूगिरी करतात.
बोल बोल के स्कीम बता दे. तर हे बघा मित्रांनो, जवळ अनुभव जरा हे पीसकडं, हे बघा छोटे छोटे पीस आहेत, म्हणजे एकदम मोठे नाहीत असे. तर मगाशी ना इकडे समोर मंडळी होती बरीचशी, पलीकडे मासे पकडत. सो भावेश बोलतोय नावा नको घेऊ, काय भरती लागल्या. सो आम्ही नंबर ठेवलेत.
सो आमचो कॅमेरा <laughs> मन आहे 4 नंबर. आणि टाकलो आपण आलं लसूण पेस्ट. तर चिकन फ्राय करायचं आपल्याला मस्तपैकी असं chicken 65. आपला नंबर थोडंसं वेगळं असतात, असं 35 वगैरे बनवून टाकू साधारण, नाही जमला तर काही घाबरत नाही आपण. तर कसं माहिती आहे, खाडीवरती भरवसो नसता, मासो लागत की नाही लागत, त्याच्यामुळे ना बॅकअप प्लॅन आणूक लागता. आणि मासो लागलो तरी भावेश काय खाण्यातलो नाही <laughs> मासो, त्याच्यामुळे मग चिकन आणला मी आहे, म्हणजे प्लॅन फ्लॉप नाही होणार. तर खाडीवरची तांबोशी नाही ठेवीत आता, संपूर्ण टाकतो जो पकडून पकडून. हे दही आहे, सगळं नको, सगळं नको टाकूया.
थोडा ठेवत
रोशनला ठेवलंय, रोशनान म्हटला लगेच थोडा ठेवतच ठेवलंय रोशन, घाबरत नको. हा आहे चिकन मसाला. ए चिकन कसा पाहिजे? नंबर 3 चिकन कसा पाहिजे?
अंडा नाही आणलं तू?
आई शपथ, अंडा विसरलो मित्रांनो आम्ही. आता राहू दे, चल अंडा नाही तर अंडा नाही, काय करणार. मिरची पावडर, हा गरम मसाला, हा पण एक दुसरा गरम मसाला. तुम्ही फूड ब्लॉग बघत असाल ना तर ते प्रत्येक हॉटेल्सवाले काय नाही काय सांगत असतात की सिक्रेट मसाला आहे. तर हा आपला सिक्रेट मसाला आहे, सांगत नसतो मी. ही हळद आहे आणि मेन वस्तू टाकूया, हे मीठ आहे आणि हे टाकूया कॉर्नफ्लॉवर थोडंसं. तर करूया एकत्र आणि परत ठेवून देऊया पिशवीत भरून 2-4 तास काय ता मासो लागोपर्यंत. गंप्या लागला की मग असं फडफड कशा करतस?
मग मी ताज म्हटलंय.
गंप्या नाही तो नंबर 3.
हा गंप्यान असं तसाच होता आता.
मिशन फ्लॉप होईल अशा भावेश आपण काहीतरी गेलो तर मिशन घेऊन कळला नंबरवर ऐन टायमात गंप्या म्हणशील, नाव घ्यायचा नाही तेव्हा. हे बघा कसलं जबरदस्त चिकन झालंय. तर अजून थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकूया, म्हणजे कोटीन यायला पाहिजे चिकनला. तर हे बघा कमी आहे, 1.5-2 तास हे असंच ठेवायचं आहे, कारण आता मासं पकडूक लागलेलो की टाईम केव्हाच निघून जायत. तर गंप्या सेटअप सगळं रेडी केलात की स्वतःच करून गेलंस?
स्वतःच तो करून गेलो आहे.
वा गा.
बस.
तर चिकनला मसाला लावलाय, म्हणजे एक काम केलंय मी. तर आता काय करूया, सेटअप वगैरे सगळे रेडी करूया. गंप्याला मी सांगितलं होतं सेटअप रेडी कर, पण गंप्यान एक स्वतःचो केला आणि टाकून पण आलो लगेच. त्याका वाटता लय मोठा तांबूचा काढेन मी लगेचच. गंप्या मोठा तांबवसा नसला तरी चालत, छोटा काढलास ना तू पहिल्यांदा, आता जरी लगेच घाईघाईत असा चिकन हातावर ठेवीन. काहीतरी आवड देऊ छोटं मोठं, चिकन जास्त देऊ खाऊ. तर हा काय 11 नंबर आपला आणि हा बांगडा आहे, तो पीसच लावूया, कारण टार्गेट आपल्याला तांबोशीच करायचं आहे आज खाडीमध्ये. सो मोठा पीस चालून जाईल. हा बघा, हे इकडे पिशवीमध्ये बांगडे आहेत, हे बघा तर बरेच बांगडे आहेत, जवळजवळ 10-12 असतील आणि चांगले बांगडे आहेत एकदम चकचकीत. तर मासो काढताना उजेड करूचो नसता, पण आमका काय शूटिंग करताना उजेड करूक लागता. हा तुमका गेल्या वर्षीच सांगितलंय, हा तुमका गेल्या वेळी कसं सांगितलंय.
समोर टाक म्हणजे
तर तिकडे भावेश आहे, रोशन आहे, हा गंप्या आणि मी आहे हातात लाईन. तर मासा लागल्यावर दाखवतो आता. मित्रांनो 11:30 वाजलेत आणि वाटता चिकनच खाऊक लागत आज, मासो खाऊचो योग नाही आज. तर गंप्याने मी आता चिकन फ्राय करायला सुरुवात करतोय. तर आधी विस्तव पेटवूया. तर गंप्यान आणि मी इकडे चूल बनवली आहे ही बघा. तर विस्तव पेटवूया, कढई ठेवूया साईडला. ते बघा कढई बिडे आणूक लागतं अशी आमका. तर विस्तव पेटवू दे गंप्या आणि फ्राय करीत गंप्यात. मी मसाला कसं लावून दिलो भारी, सो गंप्या फ्राय करीत भारी चिकन.
काय ते करता
आणि आता ना थंडी वाढायला लागली, सो गरम गरम चिकन भारी वाटत जरा खाऊ. तर गंप्याने विस्तव पेटवलाय आणि धग पण पेटवलाय. <laughs> तर गंप्याला आणि मला आता काही थंडी वाजत नाही.
दोन्ही काम
आणि त्याच्यातून जरा गंप्याने त्याला बिल उडवला आणि पायावर तर बघू कच नको. तर मित्रांनो सगळं धूर धूर झालो आहे. इकडे तेल तापलंय, तर आता चिकन टाकूया. आणि पिशवीमध्ये चिकन ठेवलेलं मगाशी भरून, तर ते तसंच टाकूया, कारण ह्याच्यामध्ये काढता येईल आपल्याला पीस. टाक गंप्या, बघूया टाकून.
आवाज येऊ लागलो.
ओके. आणि अंडा नाही ना तर कोटीन कदाचित बाहेर पण निघेल त्याचं चिकनचं, तरी पण नाही निघणार वाटतं, नाही निघणार.
नाही निघणार, नाही निघणार.
त्याच्यात एक माझं लॉलीपॉप होतो माहिती आहे ना?
आपलं काय
नाही का कलेजी बिलेजी नंतर टाकता, फाडफाड होता कलेजी, बेकार असता कलेजी. तर इकडे गंप्याने टाकले पीस कढईत. गंप्या टाक, जास्त टाक जरासं, अजून टाक गंप्या, म्हणजे लवकर होतील होय ना.
ह्या खपणार नाही.
साईडला साईडला टाकून दे, शाबास, टाक अजून.
आणि एकदा सगळं काढून टाक बाहेर.
एकदाच <laughs> एकदाच काढूया काय तर बाहेर तळून. मधी टाक, मधी नाही गंप्या, मधी. हा हे बघा असा मसाला ना चिपकतो कढईला अंडा नसला तर. आणि अंडा असला ना तर प्रॉपर पीस होतात एकदम मस्तपैकी फ्राय. अंडा भुलके आया. तर गंप्या नाही ऐकणार आता, लगेच पटापट चिकन टाकीत फ्राय करून. वेळ तर लागतच मित्रांनो, बरोबर वाटता. काय करूया माहिती आहे काय,
एक एक खायत जाऊया.
कांदा कापून ठेव त्याच्यात. होय होय, कांदा कापून ठेव जा.
हा
तर रोशन कांदे कापतोय, आता लगेच पीस काढूया आणि खायला सुरुवात करूया. काय बावे,
होय तसाच करूया.
गंप्या तू लास्टला खा, तू कसं हो असणार रे बावरची ना,
तवसर गंप्या ह्यो फ्राय करीत रे.
तू बावरची आहेस गंप्या आमचो आज, तू तुका लास्टला पीस
म्हणून तो लास्टला खायचो.
उरलेला सुरलेला
ठेवतो. भाजले गंप्या?
काय माहित.
आता गंप्या देऊन देत आपल्या कच्च कच्च.
थांब एक पीस काढून बघतोय.
तर इकडे झाले पीस मस्तपैकी फ्राय. तर ताटामध्ये काढूया.
गंप्या इकडं
झालं ना बरोबर?
गंप्या काढ, गंप्या काढ.
इकडं, गंप्या इकडं.
बरोबर झालं ना?
तर हा बघा किती मसाला सुटला तेलामध्ये बघा. तर
हा वास भारी चालू आता.
एक अंडा असताना तर मसाला तर मसाल्याचं कोटिंग असं सुटलं नसतं तरी पण ओके. अजून टाक गंप्या, काळीच नंतर टाक, फाडफाड होत नाही तर.
लांब टाक, लांब टाक.
त्याला नाही जो तापला वाटता, विसतो विसलो गंप्या तो. टेस्ट भारी गंप्या, आणि भाजलंय थोडं, अजून भाजू दे गंप्या.
कुरकुर आवाज येत नाही.
आवाज नाही गंप्या, आवाज नाही, गरम गरम. तो रोशन कांदो पण कापला ना इकडं. गंप्या जास्त ढवळूच नको होता, चिपको दे खाली आधी. तू गोल गोल फिरवशील ना तर मसाला गोल गोल निघून जाईल. <laughs>
कसे
कुरकुरीत नाही अजून.
एका कुरकुरीत हवा करपट होऊन दे याच्यात निकाऱ्यावर.
थांब जरा.
हड्डीवाला पीस खाऊन बघूया. हो लॉलीपॉप हा.
पांढरेच करून गंप्यान
टेस्ट मस्त हा, पण गरम आहे हा. काय आपण कॉर्नफ्लॉवर आणि अंडा यूज केला ना, त्याला एक कोटिंग येतं वरती, पण ह्याला प्रॉपर एकदम कोटिंग नाही आलं आहे. तर सो टेस्ट पण एकदम चेंज झाली आहे थोडीशी, पण खूप भारी टेस्ट आहे. तो रोशन कसा आला चिकन?
गरम आहे रे भावनाल, झालाय चांगला पण गरम आहे, तोंड भाजता.
हां भावेश काय सांगशील चिकनबद्दल?
खतरनाक झाला या, मस्त आला रे.
नाच. ह्यावरून आपण काय शिकलो, आपण हॉटेल खोलू शकतो.
हां, फक्त कधी कधी अंडा विसरल्यावर कोटिंग कडे एक लागत ना वेगळा.
हा,
गंप्या भाजला असत वाटतं चिकन ना?
आंबवशी माका वाटतं फ्राय केलेला खायचं, पण लावून पण फायदो नाही.
होय, फुकट जाईल.
हा
झाला असत ना गंप्या आता?
खडका लावली
झाला असत, लय वेळ झालो आता, बराच झाला गंप्या.
झाला, बरा झाला. गंमत तो टाकीत राहू, आम्ही खायत राहतो असा असा चालवून.
थंड होऊ द्या आधी, थांबा. ए हे धक्का बुक्की नको, ए धक्का बुक्की नको, हात लावायचो नाही आधी थंड होईपर्यंत.
आता हात लावायचा नाही, आता हात लावायचो नाही, आता हात नाही लावायचो. हा आता हात नाही लावायचो.
बघूया.
कोण किती कंट्रोल करत.
हा तोपर्यंत गंप्या आधी दुसरी बॅच टाक.
हे दाखवताना पुढे माझ्या साईड का ते लपून ठेव.
<laughs> तर हे इकडे गंप्याने लास्ट पीस टाकले, तर एवढे पीस बाकी आहेत, बाकीचे सगळे खाऊन झालेत.
अरे का
तर आता हे पण चिकन खाऊया आणि नंतर थोडा वेळ फिशिंग करूया अर्धा तास. मासू लागलो तर ठीक आहे, नाहीतर कल्टी मारूया घरी, उगाच तरी जागरण नको मित्रांनो. तर गंप्याने इकडे काय ना काय काढला ना, गंप्या काढ बघूया.
काहीतरी आला या.
लयच मोठो, लयच मोठो काढला.
अरे बाबा या बघ.
गंप्या ना वेगळं वेगळं पीस काढताय. प्लास्टिक म्हण, लाकडी म्हण, फर्निचर बिर्निचर पण काढता रे.
कालवा भला भला होडीत ना पण मला पीस भेटत नाही. हा होडीवाल्याकनी
तर गंप्या वेगवेगळे पीस काढूक लागलो, त्याच्यामुळे आम्ही आता घाबरलेलो, कारण थोड्या वेळानं गंप्या काय नाही काय वेगळा वेगळा काढीत.
गंप्या, होय गंप्या.
तर 12:45 झाला मित्रांनो. तर आता आम्ही ना निघतो इथून. मासा तर सापडलाच नाही ना, तर मासा सापडतो ना तर कुकिंग करणार होतो, पण काय चिकन खाल्लं फ्राय करून करून एकदम खतरनाक असं गरम गरम.
ही बघ पुडी फिडी बघ इथं होती.
पण फिशिंग सक्सेसफुल नाही झाली, तांबोसाच लागला नाही. तर मित्रांनो आता वाव नाही, थंडी पण लागायला लागली आहे आणि घरी जाईपर्यंत अजून थंडी लागेल. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.